जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
महापुरुषांचा त्यांनी इतका सुंदर नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांनी माझ्या मित्राकरता टाळ्या वाजवायच्या जोरात, हात वरती करून, हात वरती करून. Very good. आता मी तुम्हाला एक घोषणा देईन, एक घोषणाची नवीन सिस्टम तुम्हाला समजून सांगतो. मी जेव्हा जय म्हणेल, जय भारत माता की जय, तेव्हा आपण असं करायचं, जय भारत माता की, भारत माता की. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? कमळ. ठीक आहे ना? पूर्ण जगात कमळ फिरला पाहिजे आणि म्हणून सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, आपले सार्वजनिक कार्यक्रम असले पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी तर असंच जय म्हणायचं, पण आपल्या पक्षाचे आणि आपले प्रोग्राम असले तर भारत माता की जय म्हटल्यानंतर सर्वांनी असंच करायचं, भारत माता की. Very good. आता मुख्य कार्यक्रम सुरू झालेला आहे. मी महान महापुरुषांच्या प्रतिमेला वंदन करून, दीप प्रज्वलन करून पुन्हा एका मिनिटात तुमच्याकडे येतो.
खूप खूप धन्यवाद आमदार साहेब. या ठिकाणी आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी व सर्व तालुक्यातील मंडळी आलेली सर्वांना विनंती, आपण जागेवर बसून घ्यायचं आहे. यानंतर सर्व आपले मित्रमंडळी जे नवीन आलेले सर्वांना विनंती, आपणही बसून घ्यायचं आहे. आता लगेच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
आता पक्षप्रवेश झालेले आणि आपण करणारे, मी जाणार नाही त्याशिवाय. आता मुख्य कार्यक्रम सुरू करू. कृपया आपण बसा इथे खाली. हा, मी येतो खाली, खाली बसा, बसा तुम्ही, मी खाली येतो. कृपया स्टेजवरून माझे मित्र सगळे खाली या, प्लीज या खाली, आप मी खाली येतो.
की आपण या ठिकाणी स्टेजवर येऊन थांबायचंय. तसेच लोणी येथील लोणी येथील मित्रांना विनंती करतो की त्यांनी पण या ठिकाणी स्टेजवर येऊन थांबायचंय.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्ता मित्रांचं हार्दिक असं स्वागत.
ताजनापूरचे पण मित्र या ठिकाणी आलेले आहे, त्यांना पण सर्वांना विनंती करतो की आपण स्टेज स्टेजच्या जवळ येऊन थांबायचंय.
खुलताबाद तालुक्यातील आमनगाव सर्व कार्यकर्ते भवनमध्ये सागरगावातील आपणास विनंती की आपण सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी सर्वांनी लगेच स्टेजवर यावं. खुलताबाद तालुक्यातील विविध गावातील पंचक्रोशीतून प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं माननीय आमदार श्री प्रशांत बाबासाहेब, तालुक्याचे अध्यक्ष आमदार किशोर पाटील नलावडे, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष सतीश पाटील खंडाळे या सर्वांच्या वतीने हार्दिक असं स्वागत.
चला, यानंतर दरेगाव, हनुमानवाडी व गणेशवाडी येथील सर्व युवक आपल्या मित्रांना मी विनंती करतो की आपण लगेच स्टेजवर यायचे. चला निलेश भाऊ थांबून घ्या, निलेश भाऊ दरेगाव थांबून घ्या, बसून घ्या. साहेबांनी सांगितलं बसून घ्या.
टोकन दिलं ते राहू नये ही आमची भावना आहे. मी सांगत होतो आमदार खासदार, मी पहिला शब्द जर विचारला प्रत्येकाला की बाबा रे सांग, आमदाराचं, मी आता आमदार आहे, दीड महिन्यानंतर माझे इलेक्शन आहे, माझा पक्ष सर्वांना माहिती आहे, माझं चिन्ह आता तुम्ही मला सांगितलं आणि या चिन्हावर बटन दाब असं सांगताना मी काय केलं पाहिजे? मी माझा पंधरा वर्षाचा हिशेब दिला पाहिजे. माझे केंद्राचे लोक येतील, राज्याचे लोक येतील आणि सांगतील की तुम्ही प्रशांत बमला मतदान करा. लोक ऐकून घेतील, पण जर प्रशांत बमनी खरोखर त्याच्या मित्रांच्या सहकार्याने मतदान मिळवण्याकरता नाही, पद भेटल्यानंतर त्या पदाला साजेस जर काम केलं असेल तर आणि तरच तुम्ही मला मतदान देणार, बरोबर आहे? आणि तसंच दिलं पाहिजे. तसंच देताना तुम्ही हे पण समजून घेतलं पाहिजे की खरोखर आमदाराचं काम काय असतं. मी जेव्हा गावात जातो वाड्यावर जातो, वस्त्यावर जातो, तेव्हा नीट लक्षात घ्या. लोक म्हणतात, जसे माझे विरोधकही आता सांगू लागले, बघितलं का साहेब हा शेताचा रस्ता, बघितलं का साहेब हा गावातला रस्ता, हे काय झालं, पंधरा वर्ष झाले तुम्ही एकही कामच केलं नाही. मित्रांनो, माता भगिनींनो, मी जे सांगत होतो प्रत्येकाची कामं वाटलेली आहेत, तशी गावातले रस्ते, अंतर्गत रस्ते, शेताला जाणारे रस्ते, वाड्यावर जाणारे रस्ते, आपल्या गाव हद्दीपर्यंतचे, सगळ्या फक्त गाव हद्दीपर्यंतचे, या सगळ्या रस्त्यांची जिम्मेदारी त्या त्या ग्रामपंचायतनी करावयाची असते. पण ते का करू शकत नाही? कारण त्यांच्या तिजोरीत पैसा नाही. का करू शकत नाही? त्यांच्या तिजोरीत पैसा येईल कुठून? जर तुम्ही सगळ्यांनी टॅक्स भरलं तर. बघा, मी थोडं स्पष्ट बोलतोय बरं का. फरक पडला आणि अजून पडणार आहे. मी तुम्हाला सांगतो कसं पाडणार आहे. त्या सगळ्याला ठिकाणावरच आणणार आहे आता मी चांगल्या दृष्टिकोनातून, जे तसे असेल त्यांना. माझं इलेक्शन आहे, जास्त रागवू नका माझ्या. मित्रांनो, काही काही जणांची काही लोकांकडनं संध्याकाळची सोय होऊ लागली पन्नास रुपयाची. द्यायचे नाही, द्यायचे नाही. दोन चापटी खायच्या पण द्यायचे नाही. हा दुसऱ्या करता द्या, नाही तर तुमचा स्वभाव नाही. जाऊ द्या बुवा, काय करताय, आपले लई नाराज झालेले, लई गम आहे त्यांना, लई गमात डुबलेले, लई त्यांना त्रास आहे. लगेच तुमची भावना होती, जाऊ द्या माझे तसेच पडलेले, देऊन टाकेल माझा भाऊ. हे बिलकुल द्यायचे नाही, बिलकुल द्यायचे नाही. आणि लिहून घ्या, मी बाजार चौकीला मागे सुरू केलं होतं.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.